नमस्कार मैत्रिणी नऊ शुभ सकाळ तर आपण काढणार आहोत आज सहा हो ते सहा ठिपक्यांची सुंदरशी रांगोळी तर खूप नवीन रांगोळी आहे आणि खूप सुंदर आकर्षक अशी रांगोळी आहे तर इथे मी सहा ते सहा ठिपके काढून घेतली आणि आता आपण काढायला सुरू करू तर अगोदर आपण असे एक दोन तीन अशा ठिपक्यांना रेश ओढव घेऊ तसंच इकडे पण एक दोन तीन अशा ठिपक्याला रेश ओढून घेऊ इकडे पण इकडे पण आता अशा तीन रेष तीन ठिपक्या या अशा तीन रेषा काढून घेऊ तसेच आकार देऊन याला पाण्याचा अशा प्रकारे काढून डिझाईन काढून मी फुलाची पानांमध्ये

फुलामध्ये आपण लाल रंग भरून घेऊ इथे पिवळा रंग देऊन घेऊ चिपका घेऊन देऊ त्याला बोटाने गोल करून आता याचप्रमाणे आपण हे तेनी पण पालफुल रंगवून घेऊ आता पण अशा प्रकारे जोडून घेऊ याला अशा रेषा काढून काढवे आणि हो आता इथे आपण मध्ये एक पिवळा ठिपका काढून घेऊ आता आपण इकडून या ठिपकेपर्यंत असं जोडून घेऊ इकडून पण ఇది గులాబీ రంగ భర ఫడ గులాబీ రంగ तर अशा प्रकारे ही आपली सहा ते साठ ठपक्यांची रांगोळी पूर्ण झाली रांगोळी अतिशय सोपी आणि दिसायला अतिशय सुंदर आकर्षक आहे तर तुम्ही पण ही अंगणात शोभून दिसणारी सुंदरशी अंगणात रांगोळी तर भेटू पुढच्या व्हिडिओ होतापर्यंत धन्यवाद